सिंहगडावरील विदेशी पर्यटकाचा अपमान स्वाभिमानाला लागलेली एक ठेच. सिंहगड म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा प्राणप्रिय गड. हा फक्त दगडमातीचा एक किल्ला नाही, तर आपल्या अस्मितेचा जाज्वल्य जिवंत पुरावा आहे. इथल्या प्रत्येक दगडात इतिहासाचे घणाघाती सूर गुंजतात आणि स्वाभिमानाचा ज्वालामुखी सतत धगधगत असतो. परंतु अलीकडेच या गडावर घडलेली एक अत्यंत लज्जास्पद घटना तमाम शिवप्रेमींच्या मनाला अत्यंत वेदना देऊन गेली आहे. एक परदेशी पर्यटक अतिशय उत्साहाने, आदरभावाने हा पवित्र गड पाहण्यासाठी आला होता. त्याला आपल्या संस्कृतीबद्दल जाणून घ्यायची प्रामाणिक इच्छा होती. पण काही निर्लज्ज, मूर्ख आणि संस्कारहीन टुकार तरुणांनी त्या पर्यटकाच्या भोळ्या मराठी अज्ञानाचा फायदा घेत अश्लील शब्द शिकवले आणि ते त्याच्याकडून उच्चारूनही घेतले. हा संपूर्ण प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून सोशल मीडियावर viral करण्यात आला व त्याला व त्याचा असुरी आनंद घेण्याचा प्रयत्न केला गेला. केवळ काही लाईक कमेंटसाठी व स्वस्तातील प्रसिद्धी मिळवण्यासाठी या संस्कारहीन अवलादींनी आपली मान शर्मेने खाली घातली आहे. हा व्हिडिओ पाहून हिंदवी स्वराज्यातील प्रत्येक मराठी माणसाच्या अंगात संतापाची लाट उसळली आहे. कारण त्या पर्यटकाच्या चेहऱ्यावरचं निष्पाप हास्य, त्याचा विश्वास या सगळ्याची अशा नीच वर्तनाने मोडतोड केली गेली. हा केवळ एका परदेशी व्यक्तीचा नव्हे, तर आपल्या संस्कृतीचा, गडाचा आणि स्वाभिमानाचा आणि सर्वात मोठे दुर्दैव म्हणजे हा साक्षात आपल्या महाराजांच्या बलिदानाचा अपमान आहे. सिंहगड हे केवळ दगडाच्या भिंतींनी रचलेले बांधकाम नसून तो आपल्या इतिहासाचा, रक्ताचा आणि आत्म्याचा एक पवित्र अवयव आहे. त्या जागेचा असा अपमान करणारे लोक कचऱ्यापेक्षाही जास्त किळसवाणे आहेत. त्या मूर्ख मुलांना लाज वाटायला पाहिजे होती. जिथे आपल्या महाराजांनी आणि असंख्य मावळ्यांनी रक्त सांडले, तिथे या घाणेरड्या मुलांनी आपल्या किळसवाण्या शब्दांनी वातावरणच गढूळ आणि कलंकित केलं. हा अपमान फक्त वेदना देणारा नाही, तर अक्षरशः लाज आणणारा आहे. त्या विदेशी पर्यटकाला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातर्फे क्षमा मागू इच्छितो. त्याच्या किंवा त्याच्या देशातून भविष्यात आपल्या महाराष्ट्रात येणाऱ्या लोकांच्या मनात आपल्या संस्कृतीबद्दल निर्माण झालेल्या नकारात्मक छायांना दूर करण्याची जबाबदारी आता आपली आहे. आणि इथून पुढे सर्वांनी काळजीही घ्यायला हवी की गड किल्ल्यांवर असा कोणी हुडदंग घालण्याचा प्रयत्न करत असेल त्यांना तिथेच अडवून सामूहिक चोप द्यायला हवा आणि लगेच शोधून पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवे, जेणेकरून असे प्रकार पुन्हा घडणार नाही आणि या बेवारस संस्कारहीन अवलादींना चाप बसेल.